नाथपंथातील शाबरी विद्या. नाथपंथाची ओळख शाबरी विद्येच्या माहितीशिवाय अपुरीच राहील. नाथपंथाचे नुसते नाव काढले तरी शाबरी विद्येची आठवण होते. किंबहुना काही लोक या शाबरी विद्येमुळेच नाथपंथाकडे आकर्षित होतात. खरे तर नाथांनी त्यांच्या काळात जीवाब्रह्मसेवेसाठी या विद्येचा उपयोग केला, परंतु आज मात्र ही विद्या बऱ्याच प्रमाणात लुप्त झाल्याचे दिसते. फक्त काही हातावर मोजण्याइतक्या नाथपंथीय योग्यांजवळ ती टिकून आहे. गुरु गोरक्षनाथांनी या विद्येचा उपयोग सर्वसामान्यांची दुःखे दूर करण्यासाठीच केला, परंतु ही विद्या म्हणजे सर्वस्व नव्हे किंवा ते नाथयोग्यांचे अंतिम साध्यही नव्हे, असे त्यांनी निक्षुलून सांगितले आहे. ही मंत्रविद्या म्हणजे क्षुद्र सिद्धी आहे असे ते म्हणतात. जीवशिव ऐक्य हेच या पंथाचे अंतिम उद्दिष्ट आहे. शाबरी विद्येतील मंत्राची माहिती पाहण्यापूर्वी या विद्येला शाबरी हे नाव का पडले याची थोडीशी माहिती करून घेणे आवश्यक आहे. त्यासाठी एका पौराणिक कथेची ओळख आपल्याला करून घ्यावी लागेल. ती कथा अशी: एकदा भगवान शिव ध्यानावस्थेतून जागृत झाले तेव्हा त्यांना समोर गौरीचे दर्शन झाले. त्यावेळी शिवांवर आकृष्ट होऊन गौरीने त्यांची अर्धांगी होण्याची इच्छा प्रकट केली आणि शिवांनी या गोष्टीला तत्काल मान्यता दिली आणि शिवशंभू संसारी झाले. आदिनाथ आणि आदिमाया यांचे असे मंगल मिलन झाले. परंतु संसार म्हटला की पती पत्नींचे वादविवाद हे आलेच. शिव आणि गौरी यांचेही असेच वादविवाद होऊ लागले आणि रागाच्या भरात शिव कैलास सोडून एका निबिड जंगलात एकांतात येऊन राहिले आणि त्यांनी तिथेच समाधी लावली. गौरीनं म्हणजेच पार्वतीनं त्यांचा खूप शोध घेतला, पण छे, ते कुठले सापडतात? तेवढ्यात नारद मुनी अचानक तिथे आले. गौरीनं आपली व्यथा त्यांना ऐकवली. नारद मुनींनी अंतर्ज्ञानाने शिवांचा शोध घेतला आणि त्यांचे बसण्याचे ठिकाण देवी पार्वतीला सांगितले. तेव्हा पार्वती त्या ठिकाणी हजर झाली आणि तिने भिल्लिणीचा वेश घेऊन भगवान शिवांसमोर संगीतप्रधान नृत्याला सुरुवात केली. त्या आवाजाने शिवांची समाधी उतरली नि ते समोर पाहतात तो शाबरी वेशात असलेली मूर्तिमंत सौंदर्याने न्हालेली गौरी. तेव्हा शिवांनी स्मितहास्य करीत तिला विचारलं, शबरी, तू मला माझ्या दिव्य समाधीतून जागृत का केलंस? त्यावर शबरी म्हणाली, प्रभो, मला आपणाकडून एका गोष्टीचं मर्म जाणून घ्यायचं होतं. कोणती गोष्ट? आपली ही समाधी. समाधी? होय. आपण वर्षभर मला सोडून या अवस्थेत कसे राहिलात? सांगाल मला? सांगेन, पण इथे आत्ता नाही, पुन्हा केव्हा तरी. कधी आणि कुठे? अशा ठिकाणी की जिथे मानवाची वस्ती नसेल, ते रहस्य कुणी ऐकणार नाही अशा ठिकाणी.
पुढे तो विषय तेवढ्यावरच राहिला. नंतर शिवपार्वती दोघेही पुन्हा कैलास पर्वतावर गेले. काही दिवसांनी गौरीनं त्या गोष्टीची शिवांना आठवण करून दिली. तेव्हा शिव तिला घेऊन एका निबिड जंगलातील नदीकिनारी आले व ते समाधीचे गूढ तिला शाबरी भाषेत सांगू लागले, कारण शाबरी हीच गौरीची मातृभाषा होती. गौरी ही भिल्लकन्या होती, परंतु ते शाबरी भाषेत सांगितलेले गूढ मच्छिनीच्या पोटात असलेल्या मच्छिंद्रनाथांनी ऐकले. ही गोष्ट शिवांनी अंतर्ज्ञानाने जाणली आणि मच्छिंद्रनाथांना आशीर्वाद देऊन त्यांनी हठयोगाचा उपदेश केला व जीवब्रह्माची सेवा करण्यास सांगितले. भगवान शंकरांनी गौरीला सांगितलेली ही शाबरी विद्या आणि त्यातील मंत्र हे शाबरी भाषेत असल्याने नाथपंथात ती शाबरी विद्या म्हणूनच प्रसिद्धीस आली. मच्छिंद्र, जलंधर यांच्याप्रमाणेच ही विद्या गोरक्ष व कानिफ यांनीही जीवब्रह्म सेवेसाठीच उपयोगात आणली.